पहलगाममध्ये धर्म विचारून मारलं पण इथे भाषा विचारून मारलं असं म्हणत आशिष शेलारांनी पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांची तुलना मराठी आंदोलकांशी केली. याला उद्धव ठाकरेंनी आता प्रत्युत्तर दिलं. पहलगामचे अतिरेकी भाजपात गेले का असा सवाल ashish shelar यांना विचारत उद्धव ठाकरेंनी टीका केली आहे.
मला तर या सगळ्या गोष्टीचा उद्विग्नता येते. पहलगाममध्ये त्या लोकांनी धर्म विचारून हिंदूंना गोळ्या मारल्या आणि इथे ही सगळी मंडळी निष्पाप हिंदूंना भाषा विचारून चोपतायत. सरकारने तर कडक पावलं उचलावीच. आम्ही सत्ताधारी पक्ष आहोत, मोठा पक्ष आहोत, मोठा भाऊ आहोत, मोठी जबाबदारी आहे. हे प्रकार वाढता कामा नयेत. मराठी माणसाच्या अस्मितेची चिंता भाजपच करील आणि अमराठी माणसावरचा अन्याय भाजप खपवून घेणार नाही.
मला असं वाटतं हेच maharashtra चे आणि मराठीचे मारेकरी आहेत, जे महारा मराठी माणसाची, जो मराठी माणूस न्याय हक्कासाठी आपल्या घरामध्ये आंदोलन करतो किंवा आंदोलन करण्याची ज्याच्यावरती हे वेळ आणतायत आणि त्यांची तुलना जे कोणी भाजपवाले पहलगाममधल्या अतिरेक्यांशी करतायत, हे म्हणजे मराठी माणसाचे आणि मराठी भाषेचे एक मारेकरी आहेत आणि या मारेकऱ्यांना मराठी माणसांनी आता ओळखलं पाहिजे. हे मराठी भाषेचे मारेकरी आहेत. आणि मग जर का त्यांनी विषय काढलाच असेल तर पहलगामचे अतिरेकी भाजपामध्ये गेले का हे त्यांनी सांगावं. मिळत कसे नाहीत? हे पहलगाममधले अतिरेकी गेले कुठे? ज्यांनी आमच्यावरती आरोप केला त्यांच्या घरामध्ये राहतात का?